धुळे तालुक्यातील रतनपुरा बोरकुंड येथे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेली भव्य बैलगाडा शर्यत उत्साहात पार पडली. या शर्यतीला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून ग्रामीण क्रीडा संस्कृतीला नवसंजीवनी मिळाल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या शर्यतीचा ऐतिहासिक प्रारंभ धुळे ग्रामीणचे आमदार रायकेंद्रराम भदाणे यांच्या उपस्थितीत झाला. त्यांनी शासन दरबारी योग्य ती तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून या शर्यतीसाठी अधिकृत मान्यता मिळवून दिली. रविवारी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत जळगाव, धुळे जिल्ह्यातील नामवंत बैल जोड्यांनी सहभाग घेतला. यामध्ये गोंडगाव येथील बैल जोडीने प्रथम क्रमांक 51,000 रुपये पारितोषिक पटकावले. पवाणे येथील बैलजोडी दुसऱ्या क्रमांकावर 41,000 रुपये, चाळीसगाव येथील बैलजोडी तिसऱ्या क्रमांकावर 31,000 रुपये, तर बांबरूड येथील बैलजोडीने चौथे क्रमांक पटकावत 21,000 रुपये, तर रतनपुरा बोरकुंड येथील पंकज भोसले यांच्या बैलजोडीने पाचवे क्रमांक पटकावून 11,000 रुपये पारितोषिक मिळवले. विजयी बैल जोड्यांची रतनपुरा गावातून डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमात माजी सरपंच सुनीलदादा चौधरी, पाहुरे सरपंच मुभादादा पवार, माजी कृषी सभापती अरविंद जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य रामकृष्ण खलाणे, भाजपा तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रतनपुरा गावाच्या इतिहासात प्रथमच शासन मान्यता प्राप्त अशा बैलगाडा शर्यतीचे आयोजन झाले असून या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील पारंपरिक क्रीडा व उत्सवांना चालना मिळाल्याचं मत व्यक्त होत आहे. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.